नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा प्लॅन असा आहे की आज आम्ही रील बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी माझे मुंबईवरून मित्र येत आहेत. एक सनी, नवीन, कैलास, विशाल आणि तुमचा आवडता मित्र चैतन्य. तर आज खूप धमाल येणार आहे. तर तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना व्हिडिओ शेअर करा. चला.
तर मित्रांनो, इथे सनी आलेला आहे आणि अजून नवीन काही आलेला नाहीये. कैलास आलेला आहे माझा मित्र आणि आता इथे सनी आहे, कैलास आणि मी असे तिघे जण आहोत. अजून दोन कार्टून आहेत, नवीन आणि विशाल. कैलास आठव काहीतरी. तर मित्रांनो, गेले 2 तास झाले असतील, आम्ही काहीतरी कंटेंट शोधण्याचा प्रयत्न करतोय. खूप विचार करतो, काय माहिती आज काय झालंय, सुचतच नाहीये काय. तुम्हाला काय सुचलं तर मला नक्की सांगा, कमेंट करा मला. मित्रांनो, आता जरा आम्ही चहा प्यायला जातो आणि मग काही
तर नवीन पण आलेला आहे, हे बघा, ह्याचीच आम्ही वाट बघत होतो.
हो, मी येऊन इथे 1-1.5 तास झाला बसतोय.
हा ना,
मी तिकडे आता बोललो असतो पण राहू दे.
भडकलेला दिसतोय. ठीक आहे, आता कामाला सुरुवात करूया. व्हिडिओ पटापट बनवूया भाई. 4 कंटेंट काढले तिथे बसल्यावर.
आता आपली वेळ झाली जेवणाची, कळलं? एखादा माणूस जर तुमचा डिरेक्टर आणि प्लस कॅमेरामन जेवला नसेल तर त्याला जेवणाचं काय छोटीशी माफक माफक अपेक्षा आहे आमची, ती तरी कम्प्लीट करा.
ठीक आहे, ठीक आहे.
जेवायला जेवायला.
तर मित्रांनो, आता रील बनवण्यात आम्ही आणि आता आम्ही जेवायला चाललोय. तर आता जेवल्यानंतर आमच्यामध्ये एनर्जी येणार आणि मग आम्ही परत एकदा रील बनवायला लागणार. आता चायनीजच्या दुकानात आलेलो आहोत आणि चायनीजच्या दुकानात मटण खातोय.
चायनीजच्या दुकानात मटण खातो
What coincident.
कसं झालंय?
म्हणजे तिथं तुम्हाला आमच्या चॅनल बघायला मिळेल.
हो हो हो. तुम्ही काय बोलू इच्छिता याच्यावर? बिझी आहेत फोनवर तुम्ही?
छान आहे. ग्रेव्ही वगैरे आणले.
हा.
सनीनं आणलाय हा डब्बा.
ओके.
मग आता आमचं शूट वगैरे झालं. सनी बोलला की चला आता जेवून घेऊ. तिथे सनीने मटण आणलं होतं.
कमी बोलला काय, सगळ्यांना भुका लागल्या.
तर हे मटण आहे, छान आहे, मस्त आहे.
याच्यामध्ये एक गोष्ट कॉमन होती, सनी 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 सनी. तर ठीक आहे.
अरे यार,
हे
खाले घरी.
तर चायनीज आलेला आहे आणि सर्व मस्त भडशा उडवत आहेत, मस्तपैकी खात आहेत. हा बघा,
कोणता शब्द भरसा?
आपलाच शब्द आहे हा.
मस्त आहे.
भरसा.
भडसा, सॉरी, भडसा उडवत आहेत सर्वजण. मी पण खातो, नाही तर माझा पण संपवतील. तर चला तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो, बीचवर तर आम्ही रील बनवण्यासाठी आलो होतो, पण काही रील बनवू शकलो नाही, कारण आम्ही आज म्युझिकल रील बनवणार होतो, पण आमचा कोरिओग्राफर तसं झालं नाही. तर मग आता थोडी लाईट पण कमी होत चालली मित्रांनो, तर मग आम्ही आता रील नाही बनवत आहोत. आता जरा फोटो काढतो आणि मग थोडा फिरतो बीचवर. पुढच्या गोष्टी अशाच घडत राहतील, पुढे काहीतरी नवीन रुटीन असेल आपला, तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सपोर्ट करत राहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला आवर्जून तुमचा अभिप्राय द्या, जेणेकरून मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन किंवा काही चेंजेस असतील तर ते कळवा.